नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिंदू धर्मशास्त्राने देवघरात 7 मूर्ती ठेवण्यास मनाई केली आहे. या मूर्ती जर आपल्या देवघरात असतील तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष उत्पन्न होतात आणि अंतिमतः घर बरबाद होते. या मूर्ती जर आपल्याही देवघरात असतील तर त्या ताबडतोब आपण जवळपासच्या मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्या. या 7 मूर्ती ज्या देवघरात असतात त्या देवघरात केलेली देवपूजा ही अमान्य होते. त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, देवघर हे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचं सर्वात मोठं केंद्र मानलं जातं. हे देवघर आपण ईशान्य कोपऱ्यात स्थापित करावं. ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्यामधील दिशा. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा आपल्या देवघरासाठी सर्वोत्तम मानली जाते. जी व्यक्ती पूजा करणार आहे त्या पूजा करणाऱ्या व्यक्तीचं मुख एकतर पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला असावं. देवतांची तोंड कोणत्या दिशेला आहेत हे महत्त्वाचं नाही. देवी देवता हे सर्वव्यापी मान्य झालेली आहेत. ते दशदिशांचे स्वामी आहेत. केवळ आपलं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असेल तर अशा प्रकारचे देवघराची आपण रचना करावी. मित्रांनो, आपण देवघरात जेव्हा पूजा करतो, देवापुढे हात जोडतो, तेव्हा देवघरातील ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते आणि याच ऊर्जेच्या बळावर मोठ्यात मोठे कार्य आपल्या हातून सफल होतात. मंडळी, चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 7 मूर्ती ज्या आपल्या देवघरात आपण चुकूनही ठेवू नये. पहिली मूर्ती आहे नटराज मूर्ती. होय, नटराज मूर्ती ही तांडव नृत्य करणारी शिवशंकराची मूर्ती आहे. शिवशंकर भगवानांचे ते तांडव नृत्य करणारे रूप आहे. अशी नटराज मूर्ती आपण आपल्या देवघरातच काय तर आपल्या घरात सुद्धा ठेवू नये. ज्या घरात अशा प्रकारची नटराजाची मूर्ती किंवा फोटो असेल अशा घरात सुद्धा तांडव उत्पन्न होतो. घरातील लोक विनाकारण एकमेकांशी भांडू लागतात, नाराजगी वाढते आणि घरात अशांती वाढते. दुसरी मूर्ती आहे माता महाकालीची. हे देवीचं एक विध्वंस रूप आहे. राक्षसांचा संहार करण्यासाठी देवी दुर्गेनं महाकालीचं रूप धारण केलं होतं. क्रोध स्वरूपात असणारी माता महाकालीची मूर्ती किंवा फोटोसुद्धा आपण आपल्या देवघरात कदापिही स्थापित करू नये. आपल्या देवघरात केवळ सौम्य मुद्रेतील देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटो असावेत. क्रोधी स्वभावाच्या मूर्ती आपल्या देवघरात असतील तर घरात रागाचं वातावरण, घरातील लोकांचा स्वभाव रागीट बनतो. छोट्या छोट्या गोष्टीवरती राग उत्पन्न होतो. अशा प्रकारचे दोष उत्पन्न होतात आणि आपल्याला माहिती आहे की राग आल्यानंतर व्यक्ती काहीही करू शकते. तिसरी मूर्ती आहे शनिदेवांची.
शनिदेव हे या संपूर्ण ब्रह्मांडाचे परम न्यायाधीश आहेत. मात्र त्यांना त्यांच्याच पत्नीकडून शाप मिळालेला आहे की त्यांची दृष्टी ज्या व्यक्तीवर पडेल त्या व्यक्तीचा विनाश नक्की होईल. आणि म्हणूनच जर शनिदेवांची मूर्ती आपल्या देवघरात असेल तर मित्रांनो, त्यांची दृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर पडत राहते आणि परिणामी घरात मोठं नुकसान, मोठी हानी होऊ शकते. म्हणूनच शनिदेवांची मूर्तीसुद्धा आपण आपल्या देवघरात स्थापित करू नका. चौथी मूर्ती आहे भैरवनाथांची. भैरवनाथ हे भोलेनाथांचेच अवतार आहे. सर्व प्रकारची तंत्र, मंत्र, यंत्र यांचे ते स्वामी आहेत. त्यांना तंत्रशास्त्रांचा सम्राट मानलं जातं. भैरवनाथांची पूजा करायला हरकत नाही, मात्र त्यांच्या पूजेचे, त्यांच्या साधनेचे प्रचंड कडक अशा प्रकारचे नियम आहेत. जर हे नियम आपणास पाळणं शक्य असेल तर भैरवनाथांची मूर्ती आपण घरात आणू शकता. मात्र आपल्यासारख्या सामान्य साधकांना भैरवनाथांसारख्या कडक अवतारांची पूजा करणं शक्य होणार नाही आणि म्हणून अशी मूर्तीसुद्धा आपल्या देवघरात नसावी. पाचवी मूर्ती आहे माता महालक्ष्मीची. अशी मूर्ती की ज्यामध्ये माता लक्ष्मी उभ्या राहिलेल्या आहेत, अशी मूर्ती ही चलायमान मानली जाते. कारण मुळातच लक्ष्मी चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीच राहत नाही आणि म्हणूनच जर अशी उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती आपल्या देवघरात असेल तर आपल्या घरातील पैसा हळूहळू बाहेर जाऊ लागतो. पैसा येतो पण टिकत नाही. मित्रांनो, आपणास महालक्ष्मी, गणेश आणि सरस्वती यांची एकत्रित मूर्तीसुद्धा अनेक जण ठेवतात. अशा मूर्तीमध्ये सुद्धा महालक्ष्मी बसलेल्या अवस्थेत असतील याची काळजी घ्यावी. सहावी मूर्ती आहे राहूची. होय, राहू हा एक दैत्य होता. समुद्र मंथनावेळी भगवान श्रीहरी विष्णूंनी या राहूचे दोन तुकडे केले. त्यातूनच राहू आणि केतू उत्पन्न झाले. त्यातून राहूने अमृतपान केलं होतं. आजही नवग्रहांमध्ये या राहूला आणि केतूला स्थान प्राप्त आहे. आपण नवग्रह यंत्राची आपल्या देवघरात स्थापना करू शकता, मात्र राहू आणि केतू हे स्वतंत्र स्वरूपात आपल्या घरात स्थापित नसावे. देवघरात जर राहू आणि केतूची स्वतंत्र मूर्ती असेल तर घरात विध्वंस नक्कीच घडून येतो. धन्यवाद.